नमस्कार शेतकरी मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव दहा हजार ते अकरा हजार बारा हजार असा बाजारभाव मिळालेला आहे तुम्ही आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती भोकर या ठिकाणी जास्ती दर आहे दहा हजार सहाशे एकावन्न रुपये क्विंटल सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लालतूर बघा तसेच पुढील बाजार समिती मुरुम या ठिकाणी आहे अकरा हजार सातशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे नऊ हजार आठशे त्रेपन्न रुपये क्विंटल जात आहे गज्जरतूर बघा तसेच पुढील बाजार समती सोलापूर या ठिकाणी जास्ती दर आहे अकरा हजार पाचशे रुपये क्विंटल दर आहे दहा हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे लालतूर तसेच पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी जास्ती दर आहे बारा हजार रुपये क्विंटल सर्वसाधारणतर अकरा हजार सहाशे रुपये क्विंटल जाता आहे लाल तूर तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीत दरे नऊ हजार अकरा हजार नऊशे सत्तर रुपये क्विंटल सर्वसाधारणतर आहे दहा हजार आठशे रुपये क्विंटल जाता आहे लालतूर तसेच पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी जास्तीत दरे अकरा हजार पाचशे पंच्याण्णव रुपये क्विंटल सर्वसाधारण दरे अकरा हजार बहात्तर रुपये क्विंटल जाता आहे लाल तूर